नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचे स्वागत आहे नवी मुंबईच्या एन आर आय पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे बांधकाम व्यवसाय गुरुनाथ चिचकर यांच्या आत्महत्येने नवी मुंबईत खळबळ उडवली आहे चिचकर यांनी शुक्रवारी स्वतःवर गोळी झाडून आपले जीवन संपवले त्यांच्या सुसाईड नोटमध्ये नवी मुंबई अमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकाऱ्यांवर त्रास दिल्याचा आरोप करण्यात आला होता या गंभीर आरोपाची दखल घेत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी विशेष तपास पथक स्थापन केले अधिक चौकशी केली असता यामध्ये दोन पोलीस हवालदारांसह दहा जणांना अटक केली आहे तर थायलंडसह परदेशातून या ड्रग्स प्रकरणातील माल मागवत असून मुंबईसह नवी मुंबईमध्ये आणला जात होता त्यानंतर सर्व ठिकाणी पाठवला जात होता तसेच या कारवाईमध्ये दोन लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचे हायड्रो गांजा जप्त करण्यात आला आहे तर त्र्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या संदर्भात नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे प्राथमिक तपासात खारघर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी सचिन भालेराव याचा सतत गुरुनाथ चिचकर यांच्याशी संपर्क असल्याचे समोर आले तपासाचा अंदाज लागताच भालेराव आपल्या मूळ गावी पळून गेला मात्र नवी मुंबई गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला गावाकडून पकडून आणले आपण चौदा तारखेला नेरुळ सेक्टर पंधरा मध्ये आपल्याला एका ठिकाणी गांजा ऍसिड किंवा अंमली पदार्थाची विक्री होतीये अशी माहिती जेव्हा एन सी युनिटला मिळाले तेव्हा आमचे पी आय संदीप निगळेंची टीम त्या ठिकाणी गेली जेव्हा त्याच्या टेरेसवरती त्यांनी रेड केली तेव्हा तिथे ती ते ते टोटल तीन आरोपी त्यांना दिसले त्यातले दोन आरोपी त्यांनी ता इमिडिएटली ताब्यात घेतले आणि त्यातला एक आरोपी जो आहे तिथनं पळून गेला त्या दोन आरोपींकडनं काही मुद्देमाल नार्कोटिक्सचा मिळाल्यानंतर नेरूळ पोलीस स्टेशनला दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या सीआर खाली गुन्हा दाखल झाला ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले ज्यांना पुढे जाऊन अटक करण्यात आली त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं डी पी एस चा माल भारतामध्ये मागवला जातो तो एअरपोर्टला येतो एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एजंट आहे त्या एजंटला सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होते त्या कस्टम अधिकाऱ्याला सुद्धा याच्यामध्ये अटक केली माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना युज केल्या गेलं कॅश देऊन त्याचं युएस डीटीमध्ये मध्ये कन्व्हर्शन अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता ज्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलिस होते खारघर स्टेशनचा अमलदार आणि नार्कोटिक सेलचा एक अंमलदार जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या के केसोबत कनेक्ट होते अशा दोन अंमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली असे टोटल दहा आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून त्र्याहत्तर लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे मुख्य सूत्रधाराचं त्याचं लोकेशन फक्त आम्हाला असं म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत त्या सस्पेंड कडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र म्हणून जी पुढची चेन आहे कस्टम ऑफिसर क्लिअरन्स एजंट पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याचे जे इतर पेडलर आहे जे सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेले आहे त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचतील पोलीस नाईक हे जे आहे दोन पोलीस अंमलदार जे अरेस्ट केलेले आहे ते केके के सोबत नमूदच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने संबंधित होते म्हणून त्यांना अटक केलेली आहे केवळ के केसोबत ते संपर्कात होते म्हणून अटक नाही केलेली आहे केकेचा जो काही रोल ह्या गुन्ह्यामध्ये आहे त्या अनुषंगाने ते दोघ जण कनेक्टेड आहेत सध्या काय तर आता मल्टिपल ट्रान्झॅक्शन आहेत मल्टिपल ट्रान्झॅक्शनची माहिती मिळालेली आहे पण ते ट्रान्झॅक्शन कुठल्या अकाउंट मधून गेले ते अकाउंट कोणाच्या आहे त्याचे होल्डर्स कोण आहे ऑपरेटर्स कोण आहे याचा तपास चालू आहे केलेली आहे आहे प्रत्येक इतर सुरू त्यात महत्वाचा एक विषय तुम्हाला सांगायचा आहे आणखी की बनावट आधार कार्ड बनवायचा म्हणजे त्याचं नाव आहे कमल चंदवानी त्याने माल मागवला नवीन झा फॉर एक्झाम्पल मग नवीन झाच्या नावाने एक आधार कार्ड बनवलं त्याच्यामध्ये फोटो केकीचाच आहे मग जेव्हा पार्सल आला त्याची डिलिव्हरी करायला आधार कार्ड दाखवायला लागेल तर तसं बनावट केलेलं फॉर्जरी केलेलं तो आधार कार्ड दाखवायचा म्हणून त्या फॉर्जरीचे सुद्धा सेक्शन आपण गुन्ह्यामध्ये ऍड केलेले यापूर्वी पण त्याच्यावर दाखवले दाखल आहे